मृत्यू नंतरही भोगाव्या लागतात मरणयातना! हिरपूर स्मशानभूमीची दयनीय अवस्था. मूर्तिजापूर, अकोला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर गावातील स्मशानभूमीची अवस्था इतकी बिकट आहे की मृत्यूनंतरही लोकांना शांतता मिळत नाही. पावसाळ्यात अंत्ययात्रा काढताना गावकऱ्यांना अक्षरशः मरणयातना सहन कराव्या लागतात. पावसाळा सुरू झाला की मृत व्यक्तीची अंत्ययात्रा नाल्याच्या कमरेएवढ्या पाण्यातून न्यावी लागते. डोळ्यात दुःखाचे अश्रू, पायाखाली चिखल आणि नाल्यातून प्रेतयात्रा नेताना येणारे कमरेपर्यंतचे पाणी यामुळे गावकऱ्यांच्या वेदना अधिकच वाढतात. एवढंच नाही तर चितेसाठी ओली लाकडे वापरण्याची वेळ येते, ज्यामुळे अंत्यसंस्कारही व्यवस्थित पार पडत नाहीत. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष आणि राजकीय उदासीनता. हिरपूर येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या नाल्यात पावसाचे पाणी साचून संपूर्ण परिसर दलदल बनतो. यावर उपाय म्हणून अनेक वर्षांपासून पुलाची मागणी ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींकडे करण्यात आली आहे. मात्र आजवर कुणीही या मागणीकडे लक्ष दिले नाही, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. गावातील राजकारण इतके विकोपाला गेले आहे की श्रेयवादाच्या राजकारणामुळे येथील स्मशानभूमीचा विकास रखडला आहे, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. जिवंतपणी अनेक दुःख सहन करण्याची शक्ती माणसात असते, पण मृत्यूनंतरही अशा यातना सहन कराव्या लागत असतील तर याला काय म्हणावे, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडतो आहे. ही परिस्थिती स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेचे स्पष्ट चित्र दाखवते. हिरपूर गावातील या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन न्यूजसाठी अकोला जिल्ह्याचे प्रतिनिधी श्याम वाळस्कर. जनतेच्या आवाजाला धग. सत्याची दिशा हा भाग सांगतो की सत्यधारा ही लोकांना योग्य आणि सत्य माहितीकडे घेऊन जाणारी दिशादर्शक आहे. गोंधळात पाडणाऱ्या अनेक बातम्यांच्या गर्दीत ते सत्याची स्पष्ट वाट दाखवतील. जनतेच्या आवाजाला धग ही ओळ खूप शक्तिशाली आहे. जनतेचा आवाज म्हणजे सामान्य लोकांचे प्रश्न, त्यांच्या भावना, त्यांच्या अपेक्षा आणि त्यांच्या समस्या.
काल काल माझ्या मुलाचा हे अंत्यसंस्कार झाला राजा, आम्ही जाऊ शकलो नाही. आजही सावळाले आम्ही जाऊ शकलो नाही. तिसरा दिवस करायले काय कसं करावं हे पाहा ना बा काय.
शेवटचं त्याचं हे करू शकत नाही राहिलो आम्ही.
त्याचा शेवटचाही आम्ही दिवस करू शकलो नाही चांगला. शेवटचा दिवस चांगला करायले काय कसं कर काय करावं काही समजून नाही राहिलं.
कसं काय करावं आता? त्याची सावधान कसं करावं,
हा कशी राख आणा त्याची हे नाही आम्हाला समजून राहिलं. आता आणायला लागत आहे.
कसं करावं एवढ्या पाण्यातून कसं जावं?
प्रकाश प्रकाश प्रकाश.